नाशिक विभागात महसूलदूत हा नावीन्यपूर्ण उपक्रम राबवणार डॉक्टर प्रवीण गेडाम. महाविद्यालयीन युवक युवतींद्वारे शासकीय योजना पोहोचणार घरोघरी. नाशिक विभागातील पाचही जिल्ह्यात गाव पातळीपासून जिल्हा पातळीपर्यंत दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत महसूल विभागामार्फत महसूल सप्ताह राबवण्यात येतो आहे. या योजना अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी नाशिक विभागीय आयुक्तालयाने महसूल दूत ही संकल्पना राबवण्याचे ठरवलेलं आहे. या संपर्काची आवड असणाऱ्या इच्छुक महाविद्यालयीन युवक युवतींना महसूल दूत म्हणून शासनाच्या या उपक्रमात सहभाग घेता येणार आहे. संबंधित महसूल विभाग अथवा तहसील कार्यालय क्षेत्रात अथवा जास्त लोकसंख्या असणाऱ्या गावांमध्ये हे महाविद्यालयीन तरुण तरुणी युवक युवती महसूल दूत म्हणून काम करणार असल्याची माहिती विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिली आहे. महसूल विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना, पुरवण्यात येणाऱ्या सेवांविषयी लोकजागृतीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक महाविद्यालयातील एक कार्यशील युवक आणि युवती यांची नेमणूक करण्यात येणार आहे. यासाठी तालुका पातळीवर संबंधित तहसीलदार, अप्पर तहसीलदार हे त्यांच्या कार्यक्षेत्रातील सर्व कनिष्ठ महाविद्यालये, विद्यालये, I T I आदींच्या प्राचार्यांशी चर्चा करून उत्तम नेतृत्व गुण, कार्यशील आणि तंत्रज्ञान वापराची आवड असणाऱ्या युवक आणि युवतींची निवड करण्याबाबत कळवण्यात आलं असल्याची माहिती डॉक्टर गेडाम यांनी म्हटलेली आहे. महसूल विभागाच्या कामकाजामध्ये तरुणांचा सहभाग वाढावा, महसूल विभागाची प्रतिमा उंचावण्यासाठी युवकांच्या कल्पकतेचा वापर या विविध योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी व्हावा, यासाठी डिजिटल क्रॉप सर्वे प्रणालीद्वारे पीक पाहणी नोंदवणे, ई हक्क प्रणालीचा अकरा प्रकारच्या फेरफार नोंदणी सात बारावर घेण्यासाठी वापर करणे आणि नोकरीसाठी आवश्यक प्रमाणपत्र, महसूल विभागामार्फत मार्फत शैक्षणिक यासाठी आवश्यक प्रमाणपत्र, दाखले यासाठी लागणारे कागदपत्र आणि त्यांची प्रक्रिया इत्यादीची माहिती देणे, महसूल विभाग राबवत असलेल्या विविध योजनांची माहिती देणे याबाबत प्रशिक्षण देण्यात येणार असून उत्कृष्ट काम करणाऱ्या महसूल दूतांना गौरवण्यात येणार असल्याचं आयुक्त गेडाम यांनी म्हटलेलं आहे.